नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला गुरुप्रतिपदेचं महत्त्व काय आहे आणि गाणगापूर इथे का साजरा केला जातो हा उत्सव याची माहिती सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुप्रतिपदा उद्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुप्रतिपदा आहे. गुरुप्रतिपदा हा सण महाराष्ट्रात उत्साहात साजरा होतो. सोलापूर जिल्ह्यातल्या गाणगापूर इथं या दिवशी यात्रेचं आयोजन केलं जातं. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपलं अवतार कार्य पूर्ण केलं. नरसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णतीरा येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यास असत. त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना केली. हा दिवस गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. येथे यतिपूजन होते. देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक व भक्त मोठ्या प्रमाणात यात्रा प्रसंगानिमित्त येथे येतात आणि अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्ण तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या पाद विमल पादुका स्थापन करून नृसिंहवाडीला गमन केले. आता भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव्य करून या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल् मल्लिकार्जुन येथे जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. त्यांच्या स्मरणार्थ गाणगापूर येथे आजच्या दिवशी भव्य यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेला गाणगापूर आणि आसपासच्या भागातील भाविक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. तर ही होती माहिती की गुरुप्रतिपदेचं महत्त्व काय किंवा गाणगापूर इथे का साजरा केला जातो एवढा मोठा उत्सव. आजच्या दिवशी काय सेवा करायच्या ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर आजच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे रोजची देवपूजा करायची आहे. रोजची देवपूजा झाल्याच्या नंतर नित्यसेवा आपली करून घ्यायची आहे. नित्यसेवेचे आपले श्री स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय आहेत रोजचे, ते वाचायचे आहेत. अकरा माळी स्वामी समर्थ जप करायचा आहे, करायचाच आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथामधील दोन अध्याय वाचायचे आहेत. तर आता हे दोन अध्याय कोणते, तर अध्याय एक्कावन्न आणि बावन्न हा आपल्याला उद्या वाचायचा आहे.
आणि हा वाचताना काय काळजी घ्यायची आपल्याला की हा मोठ्याने वाचायचा आहे की घरात आपल्याला म्हणजे आपले शब्द घरात सगळीकडे पडले पाहिजेत किंवा घरात जेवढे काही लोक आहेत त्यांच्या कानावर ते शब्द पडले पाहिजेत. त्यामुळं हे गुरुचरित्रातलं एक्कावन्नावा आणि बावन्नावा अध्याय हा उद्या वाचायचा आहे. आणि आजच्या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्य जसं की गुरुचरित्र ग्रंथ आपल्यापैकी बऱ्याच जणांनी वाचलेला आहे, त्यामध्ये घेवड्याच्या शेंगेचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला घेवड्याची शेंग नैवेद्यामध्ये करायची आहे, म्हणजे वरण भात, घेवड्याची शेंग आणि चपाती असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे शक्य असेल तुम्हाला तर नक्की बेसन लाडूचा देखील या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर अगदी साधी सोपी सेवा आहे आणि ती करायची आहे. आणि उद्या तर रविवार आहे आणि जर तुम कोणाला काही अडचण असेल, सुतक असेल किंवा काही पिरियड्स वगैरे असतील तर तुम्ही घरातल्या कोणाकडनंही हे दोन अध्याय वाचून घ्या. मात्र उद्याच्या दिवशी ही सेवा तुम्ही नक्की करा. अगदी साधी सोपी अशी सेवा आहे, त्यामुळे सर्वांनी नक्की करा. तर ही होती आजची माहिती. कशी वाटली माहिती नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.